मर्यादित नव्हतं, तर अजितदादांचं नेतृत्व हे पुऱ्या महाराष्ट्राला खूप मोठं गरजेचं आहे. तुम्ही बरेच जण दादांशी जवळून येऊन दादांना बरेच जण ना दादा काय हे क कळायला थोडा वेळ जाईल, कारण दादांनी इतका काम करणारा तुम्ही कधी बाकी मी कोणाशी कंपेअर कधीच करणार नाही, पण सहा वाजता गेलात ते दादा दीडशे लोकांचं काम तिथं दादा उठून करत असतात.
म्हणून सत्तेची गरज आहे या मुद्द्यावरती दादांकडे गेला, पण गेल्या दीड वर्षभरात तुम्ही समाधानी आहात का या बाबतीत?
निश्चितपणे नुसता विकासापुरता मर्यादित नव्हतं, तर अजितदादांचं नेतृत्व हे पुऱ्या महाराष्ट्राला खूप मोठं गरजेचं आहे. तुम्ही बरेच जण दादांशी जवळून येऊन दादांना बरेच जण ना दादा काय हे क कळायला थोडा वेळ जाईल, कारण दादांनी इतका काम करणारा तुम्ही कधी बाकी मी कोणाशी कंपेअर कधीच करणार नाही, पण सहा वाजता गेलात ते दादा दीडशे लोकांचं काम तिथं दादा उठून करत असतात. आता तुम्ही म्हणाल उठले तर काय झालं असंही म्हणणार आहे, तो त्याचा त्याचा भाग आहे, कारण बाकी ठिकाणचे अनुभव कसे असतात काय असतात ते ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या. दादा सारखा काम करणारा माणूस ज्याच्या सानिध्यात दादा येतील त्यालाच ते कळतं. काही फक्त एखादा वाक्याचा कुठंतरी तो दाखवून त्याच्याबद्दलची प्रतिमा केली जाते. दादा काम करणारा माणूस आहे. दादांचे माझे पण वैयक्तिक खूप मोठे रिले त्या संबंधी होते. मला ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी माझ्या पाठीशी कामाच्या रूपाने राहिल्यामुळे दादांबरोबर विकास काम आणि दादांना त्यावेळची साथ देणं हे माझं त्यावेळी एकदा ठरल्यानंतर त्या निर्णयात काय बदल करण्याचा प्रश्न.
तुमचे ते आदर्श नेते आणि एक आदरणीय स्थान होते. चिपळूणमध्ये ते येत आहेत, त्यावेळी निमित्ताने तुम्ही त्यांच्या स्वागताला किंवा त्यांच्या शुभेच्छा घ्यायला किंवा आशीर्वाद घ्यायला आपण तिथे त्यांची भेट देणार.
पवार साहेब आमच्या हृदयात कालही दैवत आहे, आजही दैवत आहे, ह्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. अर्थात ते आता आमच्या मना मनापुरतेच आहे, हो राहतं जिथे हृदयात असतात तेवढं. त्याचं भांडवल करणं किंवा ह्याचा कधीच मी आता तुम्ही विचारलं म्हणून या विषयावर आलो, परंतु ही सभा त्यांची पूर्णपणे राजकीय आहे आणि ज्यावेळी राजकीय सभा असेल त्यावेळी मी तिथं जाणं कधी उचित होणार नाही. वैयक्तिक काम असेल, संस्थेचं असेल, त्यावेळचा वे विषय वेगळा आहे, त्यामुळे तो असं काय विषयच नाही ना की त्याला नको ना संभ्रम निर्माण करतायत, हे कालच्या ह्याचे विषयच नाही.
जे पत्रकार परिषद झाली, निरीक्षक जे आहेत त्यांचे, ते असं बोलले की जे आमच्यातले गेले होते कामांसाठी त्यांचे नेते शनिवारी येत आहेत, तर ते समजेल आपल्याला काय केलं. अप्रत्यक्ष त्यांनी असं काल बोलताना ते पत्र
नाही, त्यांनी काय बोलले मी ऐकलं नाही. पहिली गोष्ट मी आता आलो मुंबईतून, त्यामुळे मी पेपरही डिटेलमध्ये वाचला नाही. मी पेपर वाचीन, त्यांनी काय बोलायचं तो त्यांचा अधिकार आहे, शेवटी तो त्यांचा हक्क आहे. पण त्यांनी छोटी म्हणजे काही गोष्टी ज्या सांगितल्या त्याचं म्हणजे आता मी काय त्या भाषेत बोलत नाही, पण तो माझा मुलगा पवार साहेबांना भेटायला गेला होता तो शैक्षणिकदृष्ट्या गेला होता, तो काय पॉलिटिकल
तो विषय
ते त्यांनी जे बोलले की आमच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचं कोणतरी काम करतं असं मला कोणतरी म्हणाले, हे ते बोलले नाही असं नाही. तर मी म्हणतो हे छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या छोट्या गोष्टी कुठेतरी उगाच त्याची पब्लिसिटी करणं किंवा तशा पद्धतीने करणं असं कोणी नाही. ज्यावेळी जर अशी कस हेच नसतं ना, त्यात आमची दिशा क्लिअर आहे ना.
सर, एक मिनिट.